युवा मराठी न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट!वाई शहर मध्यवस्तीतील कचरा डेपो झाला साफ. नमस्कार, मी संजीव महामुनी, सातारा जिल्हा प्रतिनिधी आणि आपण पाहताय युवा मराठी न्यूज. wai शहराच्या मध्यवर्ती मोकळ्या जागेचा झालाय कचरा डेपो व भटक्या कुत्र्यांचे आश्रयस्थान, अशा आशयाचे वृत्त आमच्या मराठी न्यूज चॅनलने 11 डिसेंबर 2025 रोजी प्रसिद्ध केले होते. तसेच wai नगर परिषदेत स्वतः जाऊन याचा पाठपुरावा केला होता. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर wai नगर परिषदेने या वृत्ताची दखल घेऊन सदर परिसरात वाढलेली झाडेझुडपे, मातीचे ढिगारे, कचरा याचा JCBच्या साह्याने नायनाट करून हा परिसर मोकळा केला. तरीही या परिसरात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव व वावर सुरूच असून भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला आहे. त्यामुळे या कुत्र्यांच्या बंदोबस्ताची मागणी जोर धरू लागली आहे. या मार्गावर 3 शैक्षणिक विद्यालय असल्याने विद्यार्थी व आबालवृद्ध यांना मधली आळी परिसरात वावरणे जिकिरीचे झाले आहे. भटक्या कुत्र्यांना कोणीही खाण्याच्या वस्तू देऊ नयेत, खरकटे अन्न टाकू नये, कचरा टाकू नये असे आवाहन wai नगर परिषदेमार्फत करण्यात येत आहे.
दोन नंबरचा सांगितलंच नव्हता, एक नंबरचाच करूया.